नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थम ओनली फॉर स्वामी भक्त या युट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे तर आज आपण बघूया तुमच्या सेवेने स्वामी प्रसन्न व्हावेत असे वाटते का पाच कामे करा चमत्कार बघा अशक्य ही शक्य करतील स्वामी चला तर मग व्हिडिओ ला सुरुवात करूया अक्कलकोट स्वामी भक्तांसाठी पंढरी मानली जात लाखो भाविक अक्कलकोट ला जाऊन आवर्जून श्री स्वामी समर्थ दर्शन गुरुवारी आवर्जून स्वामींची विशेष पूजा सेवा असंख्य भाविक करत असत नित्य स्वामींची सेवा करणे दररोज पूजन करणे हा भाविकांचा नित्यक्रम सुरूच असतो अनेक जण न सोपता स्वामींचे नामस्मरण उपासना स्वामी मंत्राचे जप तारक मंत्रांचे पाहिजे पारायण करत असतात आपल्या सेवेने स्वामी प्रसन्न व्हावेत आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात आपल्या व स्वामींच्या वरदहस्त कायम राहावा असे वाटत असते परंतु हा संकल्प साध्य होण्यासाठी काही गोष्टी करणे आवश्यक ठरते या गोष्टी आवर्जून करायलाच हव्यात या गोष्टींचे भान ठेवूनच स्वामी सेवा करायला हवी असे सांगितले जाते मुळात स्वामींची सेवा करावी हा विचार मनात यायलाही त्यांचीच कृपा लागते आपले पूर्व सुपृत बळकट असावे लागते तर संत चरण लागते सेवा करायची आहे एकदा हा विचार मनात रुजला की समजावे या जन्मातील तुमची आणि स्वामींची भेट आता फार दूर नाही स्वामी सेवा करताना सर्वप्रथम अंतर्मूर्ख झाले पाहिजे जन्मापासूनच ते आपल्यासाठी खूप काही करत आहेत आणि करत राहणार आहेत मी काय करतो त्याच्यासाठी हे महत्त्वाचे आहे नुसते स्वामी स्वामी करून होत नाही तर त्यांच्या आधी राहणे आणि त्यांचा शब्द खाली पडू न देणे प्रचिती क्षणो क्षणी आहे कुणाशी उंजड रीती राहणार नाही इतके भरभरून सुख समृद्धी आपल्या उंजळीत स्वामी घालणार आहेतच परंतु त्यासाठी आपण मात्र व्हायला त्यासाठी आपण पात्र व्हायला हवे सक्षम व्हायला हवे आजही अनेकांना स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचा अद्भुत अनुभव येतो देऊ नकोस मी तुझ्या पाठीशी हे कालातीत अभय वचन असून अशक्यही शक्य करते स्वामी ही भाविकांची अतुट श्रद्धा आहे इच्छिक मनोकामना पूर्ण होण्यासाठी कशा प्रकारे स्वामी सेवा पूजा भक्ती करावी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या जाणून घ्या तुमच्या सेवेने स्वामी प्रसन्न व्हावेत असे वाटते का स्वामी सेवा करताना तुम्हाला तुमच्या वाईट सवयी सोडायला हव्यात त्यातील सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे खोटे बोलणे किंवा एखाद्याची फसवणूक करणे वाईट आचरण करणे खोटेपणा वागणे या गोष्टी स्वामी सेवा करताना अजिबात चालत नाही अशा लोकांवर स्वामी कधीच कृपा करत नाहीत असे म्हटले जाते आपले विचार नेहमी सकारात्मक असावे काही जण सतत नकारात्मक विचार करत असतात स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल नकारात्मक बोलतात असे लोक कधी यशस्वी होऊ शकत नाही असे म्हटले जाते या लोकांवर स्वामी कृपा करत नाहीत ज्यांना स्वतःवर विश्वास नाही त्यांच्या पाठीशी देव उभा राहत नाही स्वामी सेवा करताना आपल्या मुखी नेहमी चांगले शब्द असावे चांगले तेच बोलावे सकारात्मक विचार ठेवायला हवेत स्वामी सेवा करताना शिस्तबद्ध असायला हवे सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर देवपूजा करावी आपले नित्य कर्म करावे कोणतीही गोष्ट करताना ती, करता ती शिस्तीने करावी एकदा संकल्प घेतला गीत की तो प्रामाणिकपणे अखंड सुरू ठेवावा वेळेचे पालन अशा वेळी काटेकोरपणे करावे दुसऱ्यांबद्दल वाईट चिंतने दुसऱ्यांबद्दल विनाकारण जडणे इतरांच्या पाठून त्यांच्याबद्दल वाईट बोलणे विनाकारण एखाद्याची बदनामी करणे अशा गोष्टींमुळे आपले कर्म खराब होत असते स्वामी या लोकांच्या उभे राहत नाही त्यामुळे कोणाच्याही द्वेष करू नका मन चांगले ठेवा स्वामी सदैव साथ देतील स्वामींवर विश्वास असला की अशक्यही शक्य होते नशिबात नसलेला गोष्टी मिळतात असे म्हटले जाते स्वामींविषयी हे सांगितले आहे की शक्य करतील स्वामी मात्र हा चमत्कार अशक्य एका दिवसात शक्य होत नाही त्यासाठी स्वामींवर कायम विश्वास ठेवायला हवा स्वामी सेवा करताना पूर्ण समर्पण आणि विश्वास ठेवा स्वामी तुमच्या विश्वासाला तळा जाऊन देणार नाहीत असे सांगितले जाते हे पण नेहमी लक्षात असू द्या स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हेही कोणी सांगू शकत नाही परंतु जेव्हा कृपा होते मिळतात स्वामींचा अनुभव येतात तेव्हा जीवन अगदी धन्य झाल्यासारखे स्वामी कृपा प्राप्त होण्यासाठी आपण आपली योग्यता वाढवली पाहिजे स्वामी नक्कीच शुभ करतील अशी अटळ श्रद्धा कायम ठेवा स्वामींवरील निष्ठा आणि श्रद्धा कधीही कमी होऊ देऊ नका स्वामींवर विश्वास ठेवून सतत नामस्मरण स्वामी सेवा करत राहा गरीबाला मदत करणे मोठ्यांचा मान राखणे सेवा करणे लहान समजून घेणे रागावर नियंत्रण ठेवणे सर्वांशी मैत्रीपूर्ण संबंध निर्माण करणे मुख्य म्हणजे माणुसकी जपणे या गोष्टी जे लोक करतात ते स्वामींच्या कृपेच पात्र होतात असे म्हटले जाते कोणी कसेही वागले तरी आपण प्रामाणिकपणे वागत असू तर आपल्या कृतीवर स्वामी लक्ष ठेवून आहेत आहे। आपले कार्य त्यांना समर्पित करावे स्वामी निश्चित मदत करतील आणि अशक्यही शक्य करतील असा दृढ विश्वास मनात कायम ठेवा व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक ला ला शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ